अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण पाहणार आहोत स्वामी महाराजांचा संकल्प कसा करावा. कोणतीही सेवा करताना संकल्प करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी समर्थ महाराजांचा संकल्प म्हणजे तुमच्या जीवनातील इच्छाशक्तीच आहे, जे तुम्ही भक्तिभावाने नियमपूर्वक करता, म्हणजेच एक साधना किंवा जप असे. संकल्प केल्याने मन स्थिर होते आणि आपले मार्ग सापडायला सुरुवात होते आणि स्वामींचा हात तर आपल्या नेहमी डोक्यावरच असतो. स्वामींच्या कृपेचा अनुभव यायला लागतात. तर स्वामी महाराजांचा संकल्प कसा करावा, संकल्प कधी करावा हे महत्त्वाचे आहे. तर स्वामी महाराजांचा वार हा गुरुवार आहे. तर तुम्हाला गुरुवारी नसेल तर कधी तुम्ही पौर्णिमा, एकादशी किंवा तुमच्या वाढदिवसादिवशीही करू शकता. संकल्प करताना नेहमी पहाटे म्हणजे सकाळी करणे अत्युत्तम मानले जाते. संकल्प करायच्या आधी तुमच्या घराची स्वच्छता, तुम्ही स्वतःही सुशोभित व्हा आणि एक शांत पवित्र जागा अशी निवडा आणि बसण्यासाठी एक आसन घ्या. स्वामींचा फोटो किंवा मूर्ती किंवा दत्त महाराजांची मूर्ती फुलांनी सजवा, त्याला दिवा अगरबत्ती लावा, कापूर जाळा. संकल्प करताना ओम अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः असे उच्चारा आणि स्वामी महाराजांना सांगा, स्वामी महाराज, मी तुमच्या चरणी संकल्प करतो किंवा करते आहे की माझ्या जीवनातील इच्छा किंवा काही समस्या असतील त्या दिवसेंदिवस वाढत चालल्या आहेत. तर मी आजच्या दिवशी तुम्हाला काही संकल्प तुम्ही करणार असेल, कोण जपचा संकल्प करते, एक लाख जप करेन किंवा काही तुमच्याच्याने जी सेवा होत असेल ते, किंवा स्वामीचरित्र सारामृत करेन, गुरुचरित्र अमृत करेन, तुमच्याकडून जी सेवा आहे तीच महाराजांना सांगायची आहे की कृपया मला ही सेवा करायला सामर्थ्य द्या, श्रद्धा आणि निष्ठेने मी ही सेवा करेन, मी हा संकल्प पूर्ण होऊ देईन आणि तुमचं स्मरण माझ्या मुखात नेहमी राहो. संकल्प करताना एका हातामध्ये तांदूळ, हळदी कुंकू, एक फूल आणि त्याच्यावर थोडंसं पाणी घालायचं आहे आणि हे सगळे आत्ता मी जे तुम्हाला सांगितले ते बोलायचं आहे आणि ते बोलल्यानंतर की तुम्ही संकल्प करताय हे सांगायचं आहे आणि रोजची सेवा तुम्ही करू शकता. रोजची सेवा करताना ओम अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः जमल्यास अकरा माळ जप करू शकता किंवा जास्त केले तरी चालेल. ज्यांना जमत नाही त्यांनी एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा असे तुम्हाला जे जमेल तसे करू शकता. स्वामी समर्थ महाराजांची आरती करायची आहे. ज्या कोणाला स्वामी चरित्र वाचायचं असेल त्यांनी वाचू शकता. ज्यांना कोणाला गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचायचा असेल त्यांनीही वाचू शकता. सगळ्या सेवा करताना तुम्ही मनापासून करायच्या आहेत. याला कोणतेही तुम्हाला नियम लागू होत नाहीत. फक्त संकल्प केल्यानंतर जी तुम्ही सेवा चालू कराल तोपर्यंत तुम्ही मांसाहार टाळायचा आहे. नित्य अंघोळ करून ही सेवेला तुम्हाला बसायचं आहे. तुमची वाणी शुद्ध असावी, आहारही शाकाहारी असावा आणि वागणुकीमध्ये नम्रपणा असावा. नकारात्मकता टाळा. शक्य असल्यास उपवास किंवा एक वेळ भोजन नक्की करा. संकल्प पूर्ण झाल्यानंतर शेवटच्या दिवशी स्वामींची आरती किंवा नामस्मरण, नैवेद्य असे तुम्ही काहीही करा. गरजूंसाठी दान, अन्नदान, वस्त्रदान करा. हे ज्याच्या त्याच्या इच्छाशक्तीनुसार करू शकता. तुमचा संकल्प पूर्ण झाला त्याबद्दल स्वामी महाराजांचे आभार माना.